Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. कोपरगाव धक्कादायक पारगाव स्कार्पियोचा ताबा सुटून झाला अपघात. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात झाला कैद. कोपरगाव नागपूर मुंबई महामार्गावर मद्यधुंद स्कार्पियो चालकाने प्रताप केला असून एका मोटरसायकलला धडक देऊन स्कार्पियो एका हॉटेल स्टॉलमध्ये घुसली. या स्कार्पियोने एका मोटरसायकलीला धडक दिली, नंतर हॉटेल स्टॉलमध्ये घुसली. या स्कार्पियो धडकेने मोटरसायकलवरील महिला मयत झाली असून अन्य जखमी झाले आहेत. स्टॉल हॉटेलचे भरपूर नुकसान झाले. सदर घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनेमध्ये सुनंदा सुदाम साबळे वय 63 राहणार संवत्सर तालुका कोपरगाव ही महिला मयत झाली आहे. तसेच हिराबाई वसंतराव साबळे, सुदाम काशीनाथ साबळे दोन्ही राहणार संवत्सर तालुका कोपरगाव जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना 11 मार्च रोजी सकाळी 12 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात हॉटेल मालक आकाश विलास गोंदकर यांचे भरपूर नुकसान झाले. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केले. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.